आज आपण Series Board आणि Series Test Lamp कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण Series Test Lamp म्हणजे काय, तो कसा बनवायचा आणि त्याचा उपयोग कसा करायचा याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. Series Test Lamp म्हणजे एक सोपा आणि स्वस्त इलेक्ट्रिकल टेस्टर होय, जो वायरिंग, लाईव्ह वायर किंवा उपकरणे चेक करण्यासाठी वापरला जातो. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लागणारे साहित्य: six way board box, holder, bulb शंभर वॅट किंवा साठ वॅट, सोळा एम्पियरचा सॉकेट, पिन टॉप, दोन स्विच, वायर, वायर कटर आणि टेस्टर. पहिल्यांदा आपण Series Board बनवणार आहोत. बोर्ड घेऊन त्यात स्विच आणि सॉकेट बसवून घेऊ. एक रिकामी जागा राहते म्हणून इथे एक स्विच बसवू. होल्डर फिक्स करण्याआधी कनेक्शन करून घेऊ, त्यानंतर होल्डर फिक्स करू. आता आपल्या पॅनल, डीबी किंवा घरातील बोर्डमधून येणारा फेज, न्यूट्रल आणि अर्थिंग वरील स्क्रीनवरील डायग्राम प्रमाणे करून घेऊ. म्हणजेच बल्बमधून येणाऱ्या दोन वायर पैकी एक वायर स्विचच्या वरच्या भागाला लावू व मेन वायर स्विचच्या खालच्या बाजूस लावू. बल्बची दुसरी वायर सॉकेटच्या एल टर्मिनलला जोडू आणि डीबी मधून येणारी न्यूट्रल सॉकेटच्या एन टर्मिनलला जोडू. ह्या दोन बल्बच्या वायर एक स्विचच्या वरच्या भागाला जोडली, दुसरी सॉकेटच्या एल टर्मिनलला जोडली. ही पॅनलमधून येणारी न्यूट्रल आहे, हा फेज आहे. अशा प्रकारे वायरचे कनेक्शन झाले आहे. हा बोर्ड आता बंद करून घेऊ. आता टू पिन घेऊन त्यास दोन वायर जोडून घेऊ. होल्डरमध्ये बल्ब लावू. आता टू पिन सॉकेटमध्ये लावून स्विच ऑन करून पिन मधील वायर एकमेकांना लावून बघू. बल्ब प्रकाशित होतो. अशा प्रकारे Series Board तयार झाला. आता आपण Series Test Lamp कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारी सामग्री: bulb, holder, two pin, wire, एक शंभर वॅट बल्ब. होल्डरला दोन वायर कनेक्ट करून घेऊ. स्क्रीनवर दाखवल्या डायग्राम प्रमाणे वायर पिनला कनेक्ट करून घेऊ. आता आपण बोर्डमध्ये पिन लावून टेस्ट करू शकतो. अशा प्रकारे Series Test Lamp तयार झाले. Series Board Series test लॅम्पचा उपयोग: एखादा फ्यूज किंवा वायर ब्रेक चेक करण्यासाठी. जर बल्ब पेटत नसेल तर फ्यूज एम सी बी उडाला असतो. पेटतो म्हणजे चालू ओके आहे. वायर चेक करून बघू. बल्ब पेटत आहे म्हणजे वायर ठीक आहे. बल्ब पेटत नाही म्हणजे वायर ब्रेक झाले आहे. दुसरा आहे शॉर्ट सर्किट तपासणी. आता काही उपकरणे लावून बघू. इथे Test Lamp पेटत नाही म्हणजे उपकरणे ठीक आहे. समजा हा एक उपकरण आहे, इथे बल्ब पेटतो म्हणजे हा शॉर्ट सर्किट आहे. वायर किंवा केबल चेक करण्यासाठी इथे कोणत्याही टर्मिनलमध्ये बल्ब ग्लो होतोय म्हणजे केबल शॉर्ट आहे. सिलिंग Fan winding तपासणी. बल्ब पेटतो म्हणजे वाइंडिंग ओके आहे. बल्ब फडफडतो किंवा मंद प्रकाश देतो म्हणजे समस्या असू शकते. सुरक्षेसाठी सूचना. चाचणी करताना इन्सुलेटेड तारा वापरा. उघड्या वायरला स्पर्श करू नका. ही चाचणी फक्त एसी वीज पुरवठ्यासाठी वापरा. वीज पुरवठा बंद करून वायरिंग जोडा आणि नंतर चाचणी करा. मित्रांनो, आपण series board series test lamp कसा बनवायचा आणि त्याचा उपयोग कसा करायचा हे शिकले. हा एक स्वस्त आणि सोपा टेस्टर आहे जो इलेक्ट्रिशियन आणि सामान्य लोक दोघांसाठी उपयोगी आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.